amravati महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात खाद्यपदार्थ तयार करणारे आणि विक्रेता असलेल्या विविध आस्थापनांना एक महत्त्वाचे जाहीर आवाहन करण्यात आले आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी सर्व संबंधित व्यवसायांनाही त्यांच्या कर्मचारी आणि स्थानिकांची आरोग्य तपासणी करून ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्याची सूचना केली आहे. या आवाहनाचे व्यापारी आणि ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण होईल असे आश्वासन दिले आहे. चला जाणून घेऊया याविषयीची सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका amravati. amravati महानगरपालिकेत सगळं सर्व खानावळी, hotels, lodging, beer shoppies, hair salon, spa तसेच अ, जे खा खाद्यपदार्थ आहे त्यांचे बनवणे व वितरण करणे यासाठी संबंधित असणाऱ्या सर्व आस्थापनांनी आरोग्यविषयक नाहरकत प्रमाणपत्र घेण्याबाबत माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी ठराव मंजूर केलेला आहे. त्यानुसार सर्व आस्थापनांनी दि सार्वजनिक आरोग्य विभागात कागदपत्रे देऊन नाहरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. अमरावतीकरांच्या आरोग्यासाठी व व रोगांचे प्रतिका प्रतिलंब होऊ नये म्हणून सर्व आस्थापनांचे आपण तपासणी आणि नाहरकत प्रमाणपत्र देणार आहे. तरी सर्व आस्थापनांनी यासाठी सह सहकार्य दाखवावे व आपले नाहरकत प्रमाणपत्र शिवाय कोणतीही आस्थापना चालू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
तर अमरावतीतील खाद्य व्यवसाय करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण आणि नागरिकांची सुरक्षा लक्षात घेऊन हे प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. यामुळे व्यवसायांची गुणवत्ता आणि ग्राहकांचे आरोग्य अधिक सुरक्षित राहील.